शेवटी शरद पवारांनी ती खंत बारामतीकरांपुढे बोलून दाखवली. इतरांना सत्तेत मोठी जबाबदारी दिली, मात्र माझ्या मुलीला मी बाजूला ठेवले. एवढं करूनही राष्ट्रवादी पक्षाला सोडून अनेक लोक बाजूला गेले. ते जनतेला आवडले नाही. हरकत नाही, मला खात्री आहे महाराष्ट्रातील जनता अशा लोकांना मतपेटीतूनच बाजूला केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशा परखड शब्दात राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे नाव न घेता पक्ष सोडणाऱ्या लोकांना फटकारले. पुणे जिल्ह्यात पक्षाची ताकद मजबूत करण्यासाठी जिल्हाध्यक्ष जगन्नाथ शेवाळ यांनी केलेल्या कृषी आखाड्यावर गोविंदबाग येथे पवारांच्या यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. यावेळी पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीवर प्रथमच बारामतीमधील कार्यकर्त्यांसमोर आपली निर्णायक भूमिका मांडली. तसेच पक्ष सोडून गेलेल्यांना जनता धडा शिकवेल असे म्हणत फटकारले. आगामी लोकसभा, विधानसभेसह जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आदी निवडणुका लढवणार आहोत. त्याची रणनीती एकत्र बसून ठरवूयात. आता लोकसभेची निवडणूक आहे, जनता आपल्याबरोबर आहे. या निवडणुकीत लोकांना मतदान केंद्रापर्यंत आणण्याची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडावी. सोडून गेलेल्यांना धडा शिकवण्यासाठी राज्यातील पक्षाचे पदाधिकारी रात्रंदिवस काम करत आहेत. आता बारामतीकरांची साथ मिळाली तर महाराष्ट्रात परिवर्तन घडवू, असे म्हणत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवारांनी सर्व निवडणुकास आपण तयार असल्याचे स्पष्ट केले. शरद पवार म्हणाले, केंद्र व राज्यात 50 वर्षापेक्षा अधिक काळ सत्तेत आणि विरोधात होतो. सुप्रिया 3 वेळा खासदार झाली. तिच्याकडे नेतृत्व आणि कर्तृत्व असतानाही हिंगोलीच्या सूर्यकांता पाटील, PA Sangma यांच्या मुलीला महिला मंत्री म्हणून पुढे आणले. इतरांना सत्तेत मोठी मोठी जबाबदारी दिल्या, मात्र मुलगी असूनही सुप्रियाला बाजूला ठेवले. आता मात्र अनेक लोक पक्षाला सोडून गेले, त्यांना महाराष्ट्रातील जनता मतपेटीतूनच बाजूला करेल, अशा शब्दात पवारांनी नाव न घेता उपमुख्यमंत्री अजित पवारांसह इतर मंडळींना नाव न घेता फटकारले.